बातमी आहे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या सांगवी हद्दीतील. सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारा एक स्वयंघोषित भाई म्हणून घेणारा बुरटा नकुल गायकवाड नावाचा युवक सांगवी भागातील एका पानटपरीवाल्याला मारहाण करत हप्ता मागतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून हाच मारहाणीचा व्हिडिओ आपल्या इन्स्टा अकाउंटवर टाकून या भामट्या भाईने आपली सांगवी परिसरात कशी दहशत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत सांगवी पोलिसांच्या कामगिरीवरही प्रश्न निर्माण केलाय. आधी हा संपूर्ण व्हिडिओ पहा, ज्यात हा नकुल गायकवाड नामक स्वयंघोषित भाई कशा पद्धतीने एका पानटपरीवाल्याला धमकावून मारहाण करीत आहे. हा एवढ्यावरच थांबत नसून आपणच या सांगवी भागातील भाई असून आपल्यामुळेच येथील इतर टपऱ्या चालतात आणि नाही ऐकले तर आपण त्या बंदही करतो अशी धमकीही हा देत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सांगवी पोलिसांनी तपासाची चक्रे तात्काळ फिरवत काही तासातच या भुरट्या भाईचा शोध लावत त्याला ताब्यात घेतलंय आणि त्याला चांगलाच प्रसादाचा चोप दिलाय, त्याची मस्तीही उतरवली. यानंतर याचा एक माफीनामा व्हिडिओही करून घेण्यात आलाय, तोही पहा कशा पद्धतीने हा माफी मागतोय आणि गयावया करतोय. तुमच्याही भागात असे स्वयंघोषित काही भामटे बुरटे भाई असतील जे नाहक तुम्हाला घाबरवत असतील तर त्यांचा त्रास सहन न करता पोलिसांशी संपर्क करा असे आवाहनही सांगवी पोलिसांकडून करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.
भाऊ, मैं माँ कसम कुछ नहीं बोला.
क्या बोला उस को तूने?
भाऊ, कुछ नहीं बोला, माँ कसम मैं. हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं. मैं कुछ नहीं बहुत समझा. मैं हमेशा विमल देता हूँ, कुछ नहीं बोला.
हाँ, दे पैसे, दे पैसे दे.
और सुबह को बोलता तेरे.
किसी को नहीं बोला भाऊ.
चल, चालू करके.
अरे भाऊ,
विमल दे चल.
मैं हमेशा देता हूँ, कभी कुछ ना बोला.
ये पूरा मेरा है के? हाँ.
भाऊ, मैं कभी ना मैं नहीं बोला विमल के लिए.
इधर एडे चाले खड़ा तो तेरे माँ.
ए, जाऊन दे रे.
और दो और एडे चाले करते क्या तुम तुम्हारे?
नकले
मैं हमेशा देता हूँ, कभी.
एडे चाले करते?
ए नकले, जाऊन दे ना लावतोय.
एडे चाले करते मैं. ये मेरा रात ले लो, कौन नहीं दिखेगा के? ये दिखता है ना पिंपळे गुरु, इधर किसको भी मेरा नाम बोल के.
भाऊ, मैं कभी क्या?
ये टपरी, ये टपरी है मेरे लिए, मेरे वजह से बंद है ये के? इज्जत में रहने का.
भाऊ, मैं कभी माँ कसम तेरे कभी ना बोला क्या?
तेरे को भी मालूम है.
माझं नाव नकुल गायकवाड. मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी डीबी पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे. याच्या पुढं मी काही तसं करणार नाही आणि तुम्हीही काय करू तसं नका.